आपण पाहत आहात yuvagram 24 न्यूज. सडेतोड बातम्या म्हणजे फक्त युवाग्राम न्यूज नेटवर्क.
या सदस्यांच्या मीटिंगमध्ये असं ठरलेलं आहे की काही जिल्ह्यातील जातीवादी पक्षातील काही उमेदवार महाविकास आघाडीकडे उमेदवारी मागतायत. त्यामध्ये मोहन व्हनखंडे सर यांचं नाव चर्चेत आहे आणि इतर जिल्ह्यातून येणारे माजी आमदार राजू आवळे, जे हातकणंगल्याचे आमदार होते, त्यांनीसुद्धा आमच्या पक्षाकडे मिरज मतदारसंघातून मागणी केलेली आहे. राजू आवळेंच्या संदर्भात त्यांना ह्या मतदारसंघामध्ये किती गावं आहेत ह्याचा पत्ता माहीत नाही, किती मतदार आहेत ह्याची माहिती नाही, कुठल्या गावचा कोण सरपंच आहे ह्याची माहिती नाही आहे. आणि ते मागच्या वेळेला त्यांना हातकणंगलेमध्ये उभारले होते, त्यांना 3000 मतं मिळाली होती विधानसभेला. त्यामुळं त्यांना कुठल्याही परिस्थितीत उमेदवारी न देता आमच्यासारख्या एखाद्या कार्यकर्त्याला उमेदवारी मिळावी. हे खाडे मंत्री आणि व्हनखंडे यांनी सत्तेतून पैसा आणि पैसेतून सत्ता असं त्या ठिकाणी पैशाची मस्ती यांना आलेली आहे. आणि ह्या दोन्ही जी माणसं आहेत, ही दोन्ही माणसं ही RSSची आहेत, एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत आणि ह्या जनतेला पैशाच्या जीवावर खुळं करण्याचा प्रयत्न आहे. जर व्हनखंडे आणि आवळेंना उमेदवारी दिली तर आम्हाला सर्व महाविकास आघाडीच्या उमेदवारांना एकत्र बसून त्या ठिकाणी एक सर्वसामान्य उमेदवार आम्हाला द्यावं लागेल. आम्ही इथं राहणारी माणसं आहे, बाहेरच्या लोकांना येऊन आणून इथं उपयोग नाही. हे व्हनखंडे सर हे जत तालुक्यातील शिगावचे, खाडे हे पेडचे तासगाव तालुक्यातील, हे आवळे हे हातकणंगले तालुक्यातील. आमच्याकडे जातीचे दाखले नाहीत, आमच्याकडे व्हॅलिडिटी नाही, आम्ही काही कार्य करत नाही. समजा महाविकास आघाडीनं जर असल्या लोकांना जर उमेदवारी देण्याचा प्रयत्न केला तर या ठिकाणी वेगळे परिणाम या महाविकास आघाडीला भोगावे लागतील. कारण ही जी कुस्ती होणार आहे, हे जो फायनान्स चालू आहे तो मंत्री खाडे व्हनखंडेंना देत आहेत आणि व्हनखंडे आणि खाडे या पैशाच्या जोरावरती हा मतदारसंघ विकत घेण्याच्या तयारीत आहेत. आणि इथली जनता ही पैशाला भीक घालणारी जनता नाही. तर आमचं असं ठरलेलं आहे की आम्ही पक्षाचे गेले 12-12, 15-15 वर्ष काम करतो आहे. आम्हाला एखाद्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला या ठिकाणी उमेदवारी मिळावी. बाहेरचे जे व्हनखंडे किंवा आवळे वगैरे आहेत त्यांना कुठल्याही परिस्थितीत ही उमेदवारी मिळू नये. मोहन व्हनखंडे म्हणजे हे RSSचे कार्यकर्ते आहेत आणि आमदार खाडे आणि मोहन व्हनखंडे ह्या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. आमदार खाडे यांनी मोहन व्हनखंडेंना महाविकास आघाडीची उमेदवारी घेणे आणि ते भाजपमधून लढणे आणि ह्यांची नुराकुस्ती होणे आणि आम्ही ते पाहत बसणं आम्हाला चालणार नाही, आम्ही बघणार नाही. अशा मोहन व्हनखंडेंना आमचा पूर्ण विरोध राहील.
मिरजेमध्ये इतर पक्षातून किंवा इतर मतदारसंघामधून जर कोणी निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असेल, मग ती भले महाविकास आघाडीची उमेदवारी ही जर का काँग्रेसला राहिली किंवा राष्ट्रवादीला गेली किंवा शिवसेना उभयता गटाला जरी गेली तरी जो स्थानिक उमेदवार असेल, जो ज्या त्या पक्षाचा निष्ठावंत असेल त्याच्याच पाठीशी आम्ही राहू, अन्यथा आम्ही तो उमेदवार स्वीकारणार नाही.
मी प्राध्यापक प्रमोद इनामदार, राष्ट्रवादी काँग्रेस मिरज विधानसभा क्षेत्राचा शरदचंद्र पवार पक्षाचा अध्यक्ष आहे. मी रीतसर पक्षाकडे उद्याच्या 2024च्या विधानसभेच्या निवडणुकीसाठी मागणी केलेली आहे आणि मागणी करत असताना मी गेले 12 वर्ष झालं अध्यक्ष आहे आणि त्यामुळं माझा हक्क राहतो की मागणी करणं. आता सर्वांची आमची परवा मीटिंग झाली, जे मागासवर्गीय सदस्य आहेत ज्यांनी मागणी केलेली आहे, या सदस्यांच्या मीटिंगमध्ये असं ठरलेलं आहे की काही जिल्ह्यातील जातीवादी पक्षातील काही उमेदवार महाविकास आघाडीकडे उमेदवारी मागतायत. त्यामध्ये मोहन वनखंडे सर यांचं नाव चर्चेत आहे आणि इतर जिल्ह्यातून येणारे माजी आमदार राजू आवळे जे हातकणंगल्याचे आमदार होते त्यांनीसुद्धा आमच्या पक्षाकडे मिरज मतदारसंघातून मागणी केलेली आहे. तर आमचं असं ठरलेलं आहे की आम्ही पक्षाचे गेले 12-12, 15-15 वर्ष काम करतो आहे, आम्हाला एखाद्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला या ठिकाणी उमेदवारी मिळावी. बाहेरचे जे वनखंडे किंवा आवळे वगैरे आहेत त्यांना कुठल्याही परिस्थितीत उमेदवारी मिळू नये. मोहन वनखंडे म्हणजे हे RSSचे कार्यकर्ते आहेत आणि आमदार खाडे आणि मोहन वनखंडे ह्या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. आमदार खाडे यांनी मोहन वनखंडेंना महाविकास आघाडीची उमेदवारी घेणे आणि ते भाजपमधून लढणे आणि ह्यांची नुराकुस्ती होणे आणि आम्ही ते पाहत बसणं आम्हाला चालणार नाही, आम्ही बघणार नाही. अशा मोहन वनखंडेंना आमचा पूर्ण विरोध राहील. राजू आवळेंच्या संदर्भात त्यांना ह्या मतदारसंघामध्ये किती गावं आहेत ह्याचा पत्ता माहीत नाही, किती मतदार आहेत ह्याची माहिती नाही, कुठल्या गावचा कोण सरपंच आहे ह्याची माहिती नाही आहे. आणि ते मागच्या वेळेला त्यांना हातकणंगलेमध्ये उभारले होते, त्यांना 3000 मतं मिळाली होती विधानसभेला. त्यामुळं त्यांना कुठल्याही परिस्थितीत उमेदवारी न देता आमच्यासारख्या एखाद्या कार्यकर्त्याला उमेदवारी मिळावी अशी आमची त्या ठिकाणी इच्छा आहे. भले पैसे कमी असतील, भले थोडीशी आर्थिक परिस्थिती नाजूक असेल, मागासवर्गीय सदस्य मंडळात आर्थिक परिस्थिती नाजूक ही असणारच आहे, कारण ते मागासवर्गीयच आहेत. आता विषय असा आहे की यांना पक्षाने थोडीशी मदत करावी, नेत्यांनी मदत करावी आणि त्या ठिकाणी या जागेला निवडून आणावं. आता दुसरा विषय असा आहे की या ठिकाणी माजी आमदार म्हणून NR Pathak साहेब होते, या माजी आमदार म्हणून शरद पाटील सर होते, माजी आमदार म्हणून आमचे मोहनराव शिंदे सरकार होते, माजी आमदार म्हणून अजितराव घोरपडे सरकार होते आणि माजी आमदार म्हणून हाफिजभाई धतुरे होते. ह्यांची काही आर्थिक परिस्थिती नव्हती किंवा त्यांनी फार मोठा खर्च केलेला नव्हता. कुठल्याही दहीहंडीच्या कार्यक्रमाला हाफिजभाई धतुरे उपस्थित नव्हते, कुठल्याही फार मोठ्या इव्हेंटला त्या ठिकाणी मोहनबाबा शिंदे उपस्थित नव्हते. शरद पाटील सरांनी फक्त गोरगरीब सर्वसामान्यांची कामं केली. हे खाडे मंत्री आणि व्हनखंडे यांनी सत्तेतून पैसा आणि पैसेतून सत्ता असं त्या ठिकाणी पैशाची मस्ती यांना आलेली आहे. आणि ह्या दोन्ही जी माणसं आहेत, ही दोन्ही माणसं ही RSSची आहेत, एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत आणि ह्या जनतेला पैशाच्या जीवावर खुळं करण्याचा प्रयत्न आहे. आणि ही जनता पैशाला भीक घालणारी नाही. गोरगरीब सर्वसामान्य एक पाव विक्री करणारा जो हाफिजभाई दत्तुरे होते त्यांना यांनी 10-10 वर्षे निवडून आणलेला आहे. पैशाची मस्ती ह्या बाबाच्या बस्तीमध्ये, खाज्याच्या बस्तीमध्ये चालत नाही. जर व्हनखंड्याने आवळेना उमेदवारी दिली तर आम्हाला सर्व महाविकास आघाडीच्या उमेदवारांना एकत्र बसून त्या ठिकाणी एक सर्वसामान्य उमेदवार आम्हाला द्यावं लागेल आणि गोरगरीब जनतेला सांगावं लागेल की जीना यहाँ मरना यहाँ इसके सिवा जाना कहाँ, अशा पद्धतीनं आम्ही इथं राहणारी माणसं आहे. बाहेरच्या लोकांना येऊन आणून इथं उपयोग नाही. हे व्हनखंडे सर हे जत तालुक्यातील शिगावचे, खाडे हे पेडचे तासगाव तालुक्यातील, हे वावळे हे हातकणंगले तालुक्यातील. आमच्याकडे जातीचे दाखले नाहीत, आमच्याकडे व्हॅलिडिटी नाही, आम्ही काही कार्य करत नाही. थोडा पैसा कमी असेल हे पक्षाने सांभाळून घेणं गरजेचं आहे. आणि समजा महाविकास आघाडीनं जर असल्या लोकांना जर उमेदवारी देण्याचा प्रयत्न केला तर या ठिकाणी वेगळे परिणाम या महाविकास आघाडीला भोगावे लागतील. कारण ही जी कुस्ती होणार आहे, हे जो फायनान्स चालू आहे तो मंत्री खाडे व्हनखंडेंना देत आहेत आणि व्हनखंडे आणि खाडे या पैशाच्या जोरावरती हा मतदारसंघ विकत घेण्याच्या तयारीत आहेत. आणि इथली जनता ही पैशाला भीक घालणारी जनता नाही, कारण माजी आमदार जे आहेत ते गोरगरीब सर्वसामान्यांचे आहेत. आमचे आमदार शरद पाटील सर चिरमुरे फुटांचे आमदार होते, त्यांनी कुठल्याही दहीहंडीसाठी 15 लाख आणि 50 लाख खर्च केलेले नाहीत, कुठलाही इव्हेंट त्यांनी खर्च केलेला नाही. राम मंदिरासाठी लाखो रुपये या ठिकाणी खर्च केलेले आहेत, त्याच्यासाठी खर्च केला नाही. आमच्या अजितराव घोरपडे सरकार तर म्हणायचे ह्या एखाद्या डिजिटल लावण्यापेक्षा त्याच पैशाचं मी डिझेल घालतो आणि एखाद्या शेतकऱ्याच्या बांधावर जातो, अशी माजी आमदार आहेत. आणि हे जे काही दोन तीन येत आहेत यांना पैशाची मस्ती आहे आणि मस्ती आम्ही जिरवल्याशिवाय राहणार नाही. मोहन व्हनखंडे सर हे महाविकास आघाडीच्या संपर्कात आहेत असं मला ऐकायला मिळतंय. पण मोहन व्हनखंडे आणि मंत्री खाडे हे RSSचे कार्यकर्ते आहेत आणि त्यांना कदापि या ठिकाणची दलित, मुस्लिम, OBC, बहुजन समाज स्वीकार करणार नाही आणि या ठिकाणी आम्हीसुद्धा त्यांना स्वीकार करणार नाही. महाविकास आघाडीतले सगळे जे काय महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत ते सहन करणार नाही, आम्ही त्यांना स्वीकार करणार नाही आणि यातून बंडखोरी अटळ आहे हे मी आता सांगतो.
मिरज विधानसभा मतदारसंघामध्ये मिरज मतदारसंघाच्या बाहेरील, त्याचबरोबर जिल्ह्याच्या बाहेरील पण काही जण इच्छुक आहेत, पण त्यांना काँग्रेस हे विचारसरणी सगळ्यात पहिल्यांदा माहीत आहे का, याची कल्पना आहे का, हा सगळ्यात पहिला मोठा प्रश्न आहे. कारण काँग्रेस हा नेहमी धर्मनिरपेक्ष आणि पुरोगामी विचारांच्या पाठीशी राहणारा हा पक्ष आहे आणि त्यामुळं इतर जिल्ह्यातून येणाऱ्यांना किंवा इतर पक्षातून काँग्रेसमधून उमेदवारी मिळावी किंवा महाविकास आघाडीतून उमेदवारी मिळावी असा इच्छिणाऱ्यांना ह्या ठिकाणी इथली जनता स्वीकारणार नाही. गेली 10 वर्षे जेव्हापासून केंद्रामध्ये आघाडीचं सरकार गेलं तेव्हापासून रस्त्यावरती इथल्या जनतेचे प्रश्न घेऊन महागाईचा मुद्दा असो, शेतकऱ्यांचा मुद्दा असो, वीज बिलाचा मुद्दा असो, हे असे सगळे मुद्दे घेऊन आम्ही आमच्यासारखे प्रामाणिक कार्यकर्ते ह्या पक्षाची विचारधारा जपण्याचा, वाढवण्याचा प्रयत्न आम्ही केला आहे. आणि त्यामुळं मला अपेक्षित असं आहे की बाबा माझा पक्ष माझ्यासारख्या निष्ठावंत कार्यकर्त्यांना ह्या ठिकाणी विधानसभेची उमेदवारी देऊन आम्हाला न्याय देईल. मिरजेमध्ये इतर पक्षातून किंवा इतर मतदारसंघामधून जर कोणी निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असेल, मग ती भले महाविकास आघाडीची उमेदवारी ही जर का काँग्रेसला राहिली किंवा राष्ट्रवादीला गेली किंवा शिवसेना उभयता गटाला जरी गेली तरी जो स्थानिक उमेदवार असेल, जो ज्या त्या पक्षाचा निष्ठावंत असेल त्याच्याच पाठीशी आम्ही राहू, अन्यथा आम्ही तो उमेदवार स्वीकारणार नाही.